रामकृष्ण हरी मंडळी, मी स्मिता स्मितू रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पासाठी मस्त असे मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे खमंग असे बेसनाचे मोदक तयार करतोय. अवघ्या वीस मिनिटात तयार होतात हे बेसनाचे मोदक, खूप रुचकर लागतात. टिकायला म्हटलं तर दहा ते पंधरा दिवस उत्तम टिकतात, त्यामुळे मी थोडे जास्तीचे बनवलेत. मोदक आणि लाडू दोन्ही तयार केलेत, जे गौरी गणपतीला लाडवाचा नैवेद्य म्हणून देखील आपण तयार करू शकतो. एवढ्या साहित्यामध्ये फक्त लाडू बनवले तर वीस ते बावीस लाडू सहज तयार होतात. थोडीफार काळजी घेतली ना हे मोदक बनवायला खूप सोपे आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे खूप झटपट तयार होतात. आता काळजी कुठली घ्यावी म्हणजे बेसनाचं पीठ थोडं रवाळ असावं, खमंग भाजावं. बेसन पीठ जर का बारीक असेल तर काय करावं, लाडू किंवा मोदक तयार करताना ते गरम असतानाच तयार करावं. अशी काही बारीक सारीक गोष्टींची काळजी घेतली ना तर खूप झटपट हे मोदक तयार होतात. चला तर मग भरपूर टिप्ससह आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी जरा देखील आवडली तरी लाईक शेअर नक्की करा आणि शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग सुरुवात करूया. मी एकाच वाटीचं मेजरमेंट घेऊन सगळं साहित्य मोजून घेतले, त्यामुळे परफेक्ट आपली रेसिपी तयार होणार आहे. मीडियम साईजची वाटी घेतली मी, पातळ तूप एक वाटी मोजून घेतलेले. सगळी प्रोसेस आपल्याला मंद गॅसवरतीच करायची. आता त्याच्यामध्ये मी पाव वाटी रवा घेतला आहे आणि चार सपाट वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. आता डाळीचं पीठ जाडसर नसेल ना तर लाडू चिकट होतो, म्हणून पाव वाटी बारीक रवा घातल्याने लाडू आपला रवाळ लागतो थोडासा. आणि रवा घातला नाही तरी चालेल, कारण जर डाळीचं पीठ थोडंसं जाडसर असेल ना तर रवा नका टाकू. माझं पीठ खूप बारीक होतं त्यामुळे मी पाव वाटी फक्त रवा घेतलेला आहे. आता दोन्ही एकत्र भाजायला घेतले, दोघांना रवा आणि बेसन दोघांनाही एकच वेळ लागणार आहे, त्यामुळे दोन्ही एकत्र टाकायचं भाजायला. मंद गॅसवरती भाजायचं आहे. जवळजवळ मला पंधरा मिनटं लागलीत भाजण्यासाठी. आपल्याला रंग नाही बदलायचा आहे, फक्त असं मोकळं मोकळं होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. मस्त खमंग असा खरपूस असा वास येतो त्याचा आणि छान मोकळं मोकळं होतं हे पीठ भाजल्यानंतर. कलर अजिबात बदलायचा नाही आपल्याला, इथवर आपल्याला भाजायचं आहे. जवळजवळ पंधरा मिनटं मला मंद गॅसवरती लागलीत. छान असं मोकळं मोकळं रवा टेक्स्चर असलेलं आपलं पीठ हे भाजून तयार झालं आहे, तुम्ही पाहू शकता. छान खमंग देखील वास येतोय त्याचा, त्याच्यावरून देखील आपलं लक्षात येतं. छान असं खमंग भाजलं ना तर कमी भाजलं तर लाडू दिसायला पिवळा तर दिसतो, पण तो खायला कच्चट लागतो. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि अर्धी वाटी रूम टेम्परेचरचं दूध टाकलं आहे मी, साधं कोमट असलेलं दूध. गॅस बंद करून मग दूध टाकलेलं आहे. आता एकसारखा हात चालवत जवळजवळ तीन ते चार मिनटासाठी दूध आणि हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. दूध टाकल्यामुळे छान फुलतो रवा आणि पीठ आणि असं मोकळं मोकळं होतं, त्याचा कलर देखील बदलतो. तुम्ही पाहू शकता तीन ते चार मिनटं मी एकसारखा हात चालवत सगळ्या गुठळ्या मोडून घेतल्या आहेत दूध टाकल्यानंतर आणि मस्त असं रवा टेक्स्चर असलेलं फुलून आलेलं पीठ तुम्ही पाहू शकता.
अगदी रवा टेक्स्चर असलेलं आपलं पीठ तयार झाले, कलर देखील त्याचा चेंज झालेला आहे. मी परत एकदा म्हणते, गॅस बंद करूनच आपल्याला दूध टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता दूध टाकायच्या आधीचा कलर आणि दूध टाकल्यानंतरचं आपलं पीठ दोन्ही तुम्ही कलर आणि टेक्स्चर दोन्ही पाहू शकता. खूप असं मोकळं मोकळं आणि पिवळसर असं आपलं हे पीठ दिसतंय दूध टाकल्यानंतर. आता मोठ्या परातीमध्ये किंवा कढईमध्ये आपल्याला हे भाजलेलं पीठ काढून घ्यायचं आहे. आता सगळी प्रोसेस कोमट असतानाच आपल्याला पटपट करायची. त्याच्यात पाव चमचा मी वेलची पूड टाकलेली, आवडत असेल तर जायफळ पूड देखील तुम्ही टाका, काजू बदामाचे तुकडे आवडीनुसार टाका. आता त्याच वाटीने दोन सपाट वाट्या मी पिठी साखर टाकलेली. गरम असल्यामुळे उलटण्याने छान मिक्स करून घेतलेले आहे सुरुवातीला आणि जरा कोमट झाल्यावर हाताने छान मळून घ्यायचे. बेसन व साखर जेवढी मळली ना तेवढं हे लाडू मऊ लुसलुशीत होतात. आणि गरम असताना जर आपण हे लाडू मोदक वळले तर गार झाल्यावर लळ वळले तर खूप असे कडक होतात, त्यामुळे गरम असतानाच आपल्याला हे वळायचे आहेत. त्यामुळे झटपट हात चालवत आपल्याला करायचं आहे. आता मी ह्या ठिकाणी मिक्सरचं मधलं भांडं येतं ना त्याच्यामध्ये एक एक पल्सर असं फिरून घेतलं आहे, म्हणजे जास्त हाताने मळायची गरज नाही पडली. खूप झटपट असं हे बारीक टेक्स्चर असलेलं मस्त छान पीठ तयार झालेलं आहे. आता सुरुवातीला आपण एक वाटी तूप वापरलं होतं, आता अजून मी अर्धी वाटी तूप वापरणार आहे. तुम्हाला चमच्याने देखील मोजून दाखवते. सुरुवातीला मी पाच चमचे तूप टाकलेले आहे, पातळ तूप मिक्स करून पाहिलं आहे. लाडूला बाइंडिंग येतं आहे का नाही त्यानुसार अजून मी थोडं टाकलेलं आहे. जवळजवळ अर्धी वाटी तूप लागले आणि चमच्याने मोजलं ना रेग्युलर नाश्त्याच्या चमचीने दहा चमचे मला तूप लागलेलं आहे. जर गरमीचे दिवस असतील ना लाडू म्हणून तयार केले उन्हाळ्यात आपण, तर ह्या एक वाटी तुपामध्ये उत्तम असे हे लाडू तयार होतील. पण आपण आता मोदकासाठी मी हे मिश्रण तयार केलेले आहे किंवा हिवाळ्यात दिवाळीच्या दरम्यान जर तुम्ही तयार केले ना तर एकूण सुरुवातीपासून शेवटपर्यंत दीड वाटी तूप आरामात लागणार आहे. थंडीमुळे तूप जास्तीचं लागतं जरा. आता तूप टाकल्यानंतर छान मळून घ्यायचं आहे, याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ आपलं कोमटच आहे अजून, कोमट असतानाच आपल्या आपल्याला हे झटपट सगळं प्रोसेस तयार करायची, म्हणजे खूप असे झटपट छान हे लाडू तयार होतात. साखर आणि बेसन जेवढं मळलं ना तेवढं छान मऊ लुसलुशीत हे लाडू तयार होतात. गरम असताना शक्यतो आपल्याला पटपट हात चालवत सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव झाल्यानंतर आपल्याला मोदक आणि लाडू दोन्ही तयार करायला घ्यायचे आहेत. खूप झटपट तयार होतात, अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात आपले हे लाडू आणि मोदक दोन्ही तयार होतात. जर तुम्ही प्रवासात नेण्यासाठी करत असाल तर ह्या प्रकारचा लाडू अगदी उत्तम आहे, कारण पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतो फ्रीज बाहेर देखील. तुम्ही पाहू शकता मी बाइंडिंगसाठी लाडू तयार करून पाहिला आणि त्याचे तुकडे देखील करून पाहिले. अगदी छोट्यातला छोटा तुकडा देखील रवा न होता छान त्याचे तुकडे पडतायत, याचाच अर्थ अगदी परफेक्ट आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता मोदक मी साच्यात तयार करणार आहे. त्याला हलका तुपाचा हात लावून पिस्त्याचे काप मी किसून घेतले होते सजावटीसाठी. तुम्ही आवडीनुसार केशर वगैरे घेऊ शकता.
आता साच्यामध्ये घालताना त्याला लाडूसारखं आपल्याला वळून घ्यायचं, म्हणजे बाइंडिंग चांगलं येतं त्याला. आणि नंतर आपण साच्यात टाकायचं आणि दाबून असा साचा भरायचा, म्हणजे छान असा मोदक आपला तयार होतो. तुम्ही पाहू शकता न तुक तुकडे होता न रवा पडता छान असा एकाच याच्यामध्ये छान मस्त असा परफेक्ट आपला मोदक तयार झालेला आहे. म्हणजे अगदी परफेक्ट तूप आपलं पडले, साखर देखील परफेक्ट आलेली, गोळीला देखील अगदी छान होता ते, जास्त गोड नाही किंवा कमी गोड नाही. सगळं साहित्य आपण एकाच वाटीने मोजल्यामुळे खूप असे परफेक्ट हे मोदक तयार होतात. थोडीफार काळजी घेतली ना अगदी बनवायला खूप सोपे आणि झटपट तयार होणारे हे बेसनाचे खमंग रुचकर असे मऊ लुसलुशीत मस्त तोंडात टाकताच विरघळणारे हे मोदक खूप चवीला रुचकर होतात आणि झटपट तयार होतात. तुम्ही नक्की तयार करून बघा. थोडी काळजी घेतली आपण, बेसन भाजताना खूप मंद गॅसवरती भाजायचं आणि जास्त कलर बदलायचा नाही त्याला, मस्त खमंग भाजायचं. कमी जर भाजलं ना तर हे मोदक असे चिवट लागतात, पिवळा तर दिसतो पण खायला कच्चट लागतो, त्यामुळे छान असं खमंग भाजायचं. आणि जो आपण डाळीचं पीठ वापरलं ना ते थोडं रवा टेक्स्चर असलेलं घेतलं तर रवा वापरण्याची आपल्याला गरज नाही पडत. आणि जर पीठ जर बारीक असेल ना तर थोडा पाववाटी मी रवा घेतला, माझं पीठ बारीक असल्यामुळे मी थोडा रवा घेतला, त्यामुळे रवा टेक्स्चर असलेले मस्त हे मोदक लाडू तयार होतात. आणि गरम असतानाच आपण बेसन आणि साखर छान मळायचं, म्हणजे खूप मऊ लुसलुशीत देखील हे तयार होतात. तुम्ही पाहिलं ना किती झटपट आणि सोपी रेसिपी होती. मला खात्री तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. असेच मस्त झटपट आणि रुचकर पदार्थ पाहण्यासाठी स्मितूज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल घंटा दाबायला विसरू नका, म्हणजे नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरा देखील आवडला तरी मित्र नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.